कलेच्या उत्तुंग आकाशात भरारी घेणाऱ्या कलावंतांच्या पंखात गरुड भरारीचे बळ देणारे व सहकार महर्षींच्या पावलावर पाऊल ठेवून जगणारे व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बाळदादा. कलामहर्षी माननीय जयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या संकल्पनेतून गेली सव्वीस वर्षे अव्याहतपणे चाललेली अकलूजची लावणी स्पर्धा म्हणजे एक सोनेरी पानच. माननीय बाळदादांनी अक्कासाहेब यांचे मार्गदर्शन घेत सहकार महर्षींच्या अमृत महोत्सवी जयंतीनिमित्त एकोणीसशे त्र्याण्णव साली लावणी स्पर्धा सुरू करून या उपेक्षित अशा लावणी कलेला घरंदाज केले. अभिजनांनी नाके मुरडलेल्या कलेकडे केवळ पुरुषांनीच पाहावे या मानसिकतेला छेद देत आपल्या आई आणि पत्नीसह आनंद घेतला. या स्पर्धेने लावणीचे स्वरूप पूर्णपणे बदलले. तबलजी, ढोलकीपट्टू, पेटीमास्तर, नवकवी आणि नृत्य दिग्दर्शक यांच्या प्रतिभेला प्रोत्साहन देत त्यांना रसिक मान्यता मिळवून दिली. तसेच थिएटर मालकांनाही आर्थिकदृष्ट्या समृद्ध केले. माननीय विजयदादांच्या प्रयत्नातून लावणी कलावंतांचे अनेक प्रश्न मार्गी लागले. माननीय बाळदादांच्या काटेकोर नियोजन व कडक शिस्तीमुळे शिट्ट्यांच्या गोंगाटात हरवलेल्या लावणीला टाळ्यांच्या कडकडाटात आसमानी उंचीवर नेऊन ठेवले. माननीय बाळदादांना पठ्ठे बापूराव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लावणीला अधिक अधिक लोकाभिमुख करीत महिलांसाठी खास कार्यक्रम आयोजित करून लावणीची लावण्यवेल भरून गेली. फक्त उगवत्या सूर्यालाच नमस्कार करायचा नसतो, तर मावळतीचाही सन्मान करायचा असतो, ही सहकार महर्षींची उदात्त शिकवण मनात ठेवून अनेक ज्येष्ठ कलावंतांना आर्थिक मदत देऊन सन्मान केला. अकलूज लावणी स्पर्धेने अनेक कलावंतांच्या उद्ध्वस्त संसाराला मायेचा भक्कम आधार दिला. कधी काळी जत्रा यात्रापुरती मर्यादित असणारी लावणी पासष्ट एम एमच्या मोठ्या पडद्यावर लावण्याचा, सौंदर्याचा आविष्कार करीत थेट परदेशात जाऊन पोहोचली. आजच्या संवेदनशून्य जगात माननीय बाळदादांनी सुरू केलेला हा सोहळा म्हणजे कलावंत व रसिक प्रेक्षकांच्या संवादाचं उदाहरण बनला आहे. अगदी लावणी कलावंतांना निमंत्रण देण्यापासून ते प्रत्यक्ष सर्व कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत माननीय बाळदादांनी बारकाईने लक्ष ठेवल्यामुळेच लावणीला आभाळ कवेत घेता आले. शेवटी एवढे म्हणावे लागेल की या लावणी स्पर्धेतून माननीय बाळदादांनी निर्माण केलेला हा रसिक व कलावंत यांच्यातील ऋणानुबंध जन्मोजन्मांतर राहील यात शंकाच नाही. अशा माननीय बाळदादांच्या या ऐतिहासिक कार्यकर्तृत्वाला आमचा मानाचा मुजरा.